नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, दूध खरेदीबाबत हमीदर कायदा झाला पाहिजे, मंत्री विखे पाटील. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात जिल्हा बँकेचे पीक कर्ज वितरण उद्दिष्टापेक्षा अधिक. त्यानंतरची बातमी आहे, पुढचे पाच दिवस विदर्भात जोरदार पावसाचा वेधशाळेचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, रायगडमधील धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ, तेरा धरणे पूर्ण क्षमतेने भरली. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील बारा लाख मुली मोफत शिक्षणापासून वंचित. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्याला पावसाने झोडपले. त्यानंतरची बातमी आहे, राज्याच्या अनेक भागात पावसाचा अंदाज, विदर्भ कोकणासह मध्य महाराष्ट्रातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, टोमॅटोनं केलं शतक, मुंबईच्या बाजारात टोमॅटो शंभर ते एकशे वीस रुपये किलो. त्यानंतरची बातमी आहे, आधी पावसाची प्रतीक्षा, आता अतिवृष्टीने हाल, मराठवाड्यात एकोणचाळीस दिवसात अठ्ठावीस बळी, शेतींचेही नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, अवघ्या काही तासाच्या पावसाचा सर्वत्र हाहाकार, हजारो शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका, बळीराजा पुन्हा हवालदिल. त्यानंतरची बातमी आहे, सरकारचं शेतकऱ्यांवर पुतना मावशीसारखं प्रेम, अंबादास दानवे यांची सरकारवर घनघनाटी टीका. त्यानंतरची बातमी आहे, दुधात भेसळ करणाऱ्यावर कडक कारवाई करणार, अजित पवार यांची विधानसभेत गवाही. त्यानंतरची बातमी आहे, दोन लाख लाडक्या बहिणींची बँक खातीच नाहीत, कोल्हापूर जिल्हा परिषदेची वाढणार डोकेदुखी. त्यानंतरची बातमी आहे, रत्नागिरी तीन तालुक्यात एकशे एकोणसाठ शेतकऱ्यांना पुराचा फटका. त्यानंतरची बातमी आहे, पाच लाख एकोणतीस हजार हेक्टरवर सोयाबीन पेरणी. त्यानंतरची बातमी आहे, मराठा आरक्षणावरून विधानसभा विधान परिषदेत गदारोळ, विरोधक सत्ताधारी आमने सामने. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यासह विदर्भातील वाशिम जिल्ह्यात भूकंपाचे धक्के, नागरिक भयभीत. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यात पाऊस ओसरला, एका दिवसात तेवीस बंधारे मोकळे, अनेक महामार्गावरील वाहतूक सुरळीत. त्यानंतरची बातमी आहे, महावितरणच्या वेळ काढूपणामुळे कोल्हापुरातील तीन शेतकऱ्यांचा मृत्यू, इरिगेशन फेडरेशन आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळी भागातील अडचणीत आलेल्या कारखान्यांकडे सरकारचे दुर्लक्ष, शरद पवार. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोली सोयाबीनच्या दरात किंचित चढ उतार. त्यानंतरची बातमी आहे, देशाच्या अनेक भागात पावसाचा धुमाकूळ. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात आल्यापासून शेतकऱ्यांना चांगला परतावा, त्यानंतरची बातमी आहे, कापूस उत्पादन वाढीसाठी गळफांदी कापणे फायदेशीर. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी, मजूर आणि दिव्यांगाच्या प्रश्नावरून बच्चू कडूंचा महायुतीला इशारा. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.